आजचा जो माझा सगळा आहे व्हिडिओ तो कुठल्याही जातीच्या धर्माच्या विरोधात नाही, पण काही काही लोक असतात आणि प्रत्येक धर्मामध्ये असतात ती माथेफिरू असतात. असाच एक माथेफिरू आहे, त्याचं नाव आहे डॉक्टर प्रशांत कोरटकर, नागपूरचा आहे आणि त्याने आपल्याच महाराष्ट्रामधील इतिहासकार, आपल्या सर्वांना माहीत असलेले कोण, इंद्रजित सावंत, त्यांनी धमकी दिली. धमकी काय दिली त्यांनी? तो म्हणतोय का तुम्ही ब्राह्मणांच्या राज्यात राहता, ब्राह्मणांमुळे छत्रपती शिवाजी महाराज मोठे झाले आणि तुम्हाला जर समजा इथे राहायचं असेल तर आमचं ऐकावे लागेल, मी तुला तिथं येऊन मारेन. आता सध्या आपण बघितले सोशल मीडियावरती सगळीकडे त्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे का तो कोरटकर काय बरळला, काय लायकी त्याची. आणि पहिली गोष्ट आहे का ह्या अशा माणसांची लायकीच काय. आपण जर बघितलं थोडं इतिहासामध्ये जर आपण डोकावलं तर कायमच आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना असेल, छत्रपती संभाजी महाराजांना असेल, तर या ब्राह्मण समाजातील काही लोकांनी, सगळेच नाही म्हणत मी, तर आता ह्या काही लोकांनी कायमच छत्रपती संभाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध केला. आता तो काय बरळला, हा जो कोरटकर आहे त्याचं काय पहिलं असं म्हणणं होतं का बाबा तुम्ही हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा तुम्ही लोकांना चुकीचं सांगताय. आता हे जे आपले सावंत आहेत, इंद्रजित सावंत, तर ते काय आहेत, तर ते आहेत इतिहासकार आणि ते कायमच काही ना काही संशोधन करत असतात. आता इथे काय झाले, एक त्यांना त्या काळातलं एक असं पत्र भेटलेलं आहे का जे कोकणामध्ये त्यावेळेस राज्य पोर्तुगीजांचं होतं आणि त्या पोर्तुगीजांचं एक पत्र भेटलेलं आहे का छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाल्यानंतर आणि किंवा छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्यानंतर दहा बारा दिवसामध्ये एक त्यांचा व्हायसराय होता, त्या व्हायसराय तो कायम त्याच्या नोंदी ठेवायच्या, त्या नोंदीचं पत्र सापडलेलं आहे. त्या पत्रात त्याने असं म्हटलेलं आहे का छत्रपती संभाजी महाराजांना जे काही त्यांचे ब्राह्मण कारकून होते त्यांनी पकडून दिलं. असं आता एक आपण म्हणूया एक असं नवीन संशोधन समोर आलेलं आहे आणि फक्त त्याची वाच्यता त्यांनी इंद्रजित सावंतांनी केली तर इथं ह्या त्या नागपूरच्या ब्राह्मणाचं एकाचं डोकं सटकलं आणि मग त्यांनी पार काय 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 काढलं की छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज मोठे कुणामुळे झाले, बाजीप्रभूंनी वाचवलं नसतं तर छत्रपती शिवाजी महाराज वाचले नसते, छत्रपती शिवाजी महाराज पळून गेले शिवाजी महाराज, असं काहीच्या काही तो बरळला आणि वरून त्यांनी कोल्हापूरमध्ये जाऊन मारायची धमकी दिली आणि वरून सांगितलं का राज्य आमचं आहे. आणि तेव्हा प्रश्न असा आहे का मराठ्यांनो तुमचे डोळे कधी उघडणार? कायमच आपण त्यांच्या गुलामीखाली नांदत आलेलो आहे, कायमच ते जे सांगतील तीच पूर्वदिशा आपण करत आलेलो आहे. मला तर असं वाटतंय आजपर्यंत तुम्ही ऐकलं कधी का कोणत्या ब्राह्मणाने त्यांच्या घरी जागरण गोंधळ घातला, कोणत्या ब्राह्मणाने त्यांच्या घरी असं सत्यनारायण महापूजा घातली, कोणत्या ब्राह्मणाने त्यांच्या घरी होम हवन केलं? सगळ्या गोष्टी बहुजनांसाठी का? तर हा जो बहुजन समाज आहे हा एक शंड झालाय का? आणि आपल्यालाही त्या लोकांना बोकंडी घ्यायची सवय लागलेली आहे. विचार करा, इतका मोठा महाराष्ट्र आहे आणि इतक्या मोठ्या महाराष्ट्रामध्ये मराठी मुख्यमंत्री भेटत नाही, ही आपल्यासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे, शर्मेची गोष्ट आहे. आपण फार एखाद्या छोट्याशा कपात जाऊन जीव द्यावा अशी आपली परिस्थिती झाली. आणि आज ते त्याचा माज करताय. तो कोलटकर त्याचा माज करतो. तो म्हणतो का तुम्ही ब्राह्मणांच्या राज्यात राहता, ब्राह्मणांचं राज्य याच्या बापाने ठेवलंय का? महाराष्ट्रामध्ये साठ टक्के मराठी समाज आहे आणि जवळजवळ सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के बहुजन समाज आहे. ब्राह्मणांची संख्या जर मोजली तर फार तर फार दोन अडीच टक्के असेल, आणि तरीही जर त्यातील काही लोकांना इतका माज असेल तर मग त्यांचा माज उतरवायला पाहिजे. आणि आणखीन आपण जर थोडं इतिहासामध्ये जर आपण समजा डोकवलं तर छत्रपती संभाजी महाराजांची जी काय बदनामी केलेली आहे ती बदनामी ही आपण बघितलं असेल तर त्यावेळेस जो बखरकार होता बाळाजी आवजी, त्या बाळाजी आवजीचा जो खापरपंतू आहे आणि त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या एकशे बावीस वर्ष, त्यांचा मृत्यू झाल्यानंतर एकशे बावीस वर्षानंतर त्यांनी त्या सगळ्या गोष्टी रंगवून, त्या गोदावरी पात्र असेल काय असेल आणखीन काय परस्त्रिया वगैरे असेल त्या सगळ्या रंगवून सांगितल्या. आणि त्यावरती भारतीय जनता पार्टीचे आपण म्हणूया संस्थापक सदस्य, कारण जी काय आहे ना संस्था आर एस एस ही भारतीय जनता पार्टीची माय आहे, ही त्यांची आई आहे, आणि त्या संस्थेचे संस्थापक सदस्य आणि दुसरे आर एस एस सरसंघचालक गोळवलकर गुरुजी यांनी त्याच्या बंच ऑफ ट्रूथ नावाच्या ग्रंथामध्ये सुद्धा त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना श्री लंपट म्हटलेलं आहे, दारू पिणारे म्हटलेलं आहे. आणि म्हणजे त्याही ठिकाणी त्यांनी त्याची नाचक्की केलेली आहे. त्यांची संभाजी महाराजांची नाचक्की त्या गोळवलकर गुरुजींनी केली. त्यानंतर बाळाजी आवजी, त्या बाळाजी आवजीचा जो आहे खापरपंतू शंकर मल्हार चिटणीस म्हणून त्यांनी सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांची त्या बकरीतून कायमच त्याचा खोटा इतिहास जो आहे त्यांच्यावाला तो खोटा इतिहास कायम समोर आणलाय. आणि त्यानंतर परत आणखीन एक ब्राह्मण आहे विनायक दामोदर सावरकर, आणि त्यांनी सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांविषयी असंच वक्तव्य केलेलं आहे. आणि तो सावरकर तर त्याही पुढे गेला आणि तो पुढे जाऊन म्हटला होता का छत्रपती शिवाजी महाराज हे काकताई राजे होते. म्हणजे काकताई राजे म्हणजे काय, कावळा बसायला आणि फांदी मोडायला अशा ह्या योगायोगाने झालेले राजे होते. अरे लाज वाटली पाहिजे का छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्याची स्थापना केली, तुम्ही काय केलं? आता सावरकरांविषयी बोलायला जर गेलं तर हा माणूस इंग्रजांची पेन्शन घेत होता. आता कोणी काय काय म्हणतात बा त्या काळामध्ये काही त्यांना पैसे भेटत होते, हे भेटत होते, ते भेटत होते. तुम्ही जर इतके त्यावेळेस राष्ट्राभिमानी होता तर मग तुम्ही पेन्शन का घेत होता? तो मोठा प्रश्न आहे ना.
नव्हती घ्यायची पेन्शन. ओके. आणि कितीतरी पत्र लिहिली होती त्यांनी इंग्रजांना सुटण्यासाठी. आपण का म्हणतच नाही का बाबा सगळेच ब्राह्मण खराब आहेत, पण असे पण काही नगिने आहेत. आता ह्या गोळवलकर गुरुजी आहे भारतीय जनता पार्टीचे, आता आपण बघितलं असेल छावा सिनेमा आल्यानंतर आता त्यांची बगल बच्चे म्हणतायत की इतक्या दिवस खरा इतिहास का लपवून ठेवला? अरे खरा इतिहास तर तुमच्याच बापांनी खोटा इतिहास आजपर्यंत आम्हाला सांगितला, खरा इतिहास आमच्या समोर येऊनच दिला नाही. आणि तुम्हीच आता परत प्रश्न विचारताय खरा इतिहास का नाही समोर आणला? आणि आता आपण बघतोय का सगळे काही काही लोक त्यांना कोल्हेंना ट्रोल करताय. ते मला माहिती ना, त्यावेळी जी मालिका चालू होती त्या मालिकेमध्ये ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्याचा जो भाग दाखवला त्यावेळेस जनमानसातल्या भावना काय होत्या, सगळे लोक म्हणत होते त्यावेळेस रस्त्यावरती येऊन सांगत होती, लोक पण म्हणायची का इथून पुढचे दाखवू नका, महाराजांचे हाल आम्हाला बघवणार नाही. मालिका वेगळी असते आणि परत सिनेमा वेगळा असतो. पण आपण बघतोय का हेच आता जे आपण म्हणूया भारतीय जनता पार्टीचे प्रेमी बरेचसे लोक, तर आता हेच लोक त्या कोल्हेंवरती टीका करतात. आता विचार करा का छत्रपती संभाजी महाराजांच्या विषयी आता यांनी एवढी मोठी मालिका बनवली, आपल्याला इथे कुठं काही कोणाच्या राजकीय पक्ष आपल्याला घ्यायचा नाही, पण तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजी महाराजांविषयी इतकी माहिती कुणाला होती का? आपण जरा त्याचाही विचार करावा. आता मी काय म्हणत नाही का बाबा त्या कोल्हेंनी जर नसती भूमिका केली तर महाराज माहीत नसते झाले, पण कोल्हेंनी निदान जो खरा इतिहास आहे तो तरी पुढे आणायचा प्रयत्न केला आहे. मग आता हा प्रश्न राहतो का आता हे जे ब्राह्मण आहेत आणि त्या ब्राह्मणातले मी काही सगळेच म्हणत नाही, काही लोक आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करण्यासाठी सुद्धा हे लोक येत नव्हते. गागा भट्टांना फुकट नाही काशीवरून मागावं लागलं. तर महाराजांचा राज्याभिषेक सफल होऊ नये म्हणून त्या काळामध्ये काही ब्राह्मणांनी होम आव्हान केले. आजपर्यंतचा जर आपण इतिहास बघितला असेल तर पुरातन काळातल्या ब्राह्मणांनी कधीच जर एखादा माणूस जर समाजामध्ये समानता वगैरे असं निर्माण करत असेल तर त्यांना कधीच पुढे येऊन दिलं नाही. कधी रूढी बंद करण्यासाठी एखादा पुढे येत असेल तर कधी पुढे येऊन दिलं नाही. आपण बघा संत ज्ञानेश्वर महाराज असेल त्यांची काय अवस्था केली होती, त्यांना तर यांनी धर्मातून बहिष्कृत केलं होतं का, तर ते सांगत होते सर्व धर्म समभाव हे विश्वाचे माझे घर, पण जर हे विश्वाचे माझे घर जर झाले तर यांचा ठेका तो संपुष्टात येतो. आणि आता प्रश्न पुढे आहे का हाच कोरटकर काय म्हटला का छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळांमध्ये ब्राह्मण होते म्हणून स्वराज्य मोठं झालं. अरे लढाया काय ते लढायला गेले ते लढाया माझा राजा पहिल्यांदा सैन्याच्या पुढे असायचा. आजपर्यंतचे तुम्ही सगळे इतिहास बघा, आजपर्यंतचे सगळे राजे बघा, राजे कायम मध्ये असायचे, पण फक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हेच दोन राजे असे होते का ह्या दोन राजांची लढण्याची पद्धतच वेगळी होती. पहिला वार असेल शत्रूचा आम्ही आमच्या अंगावरती घेणार, अशी त्यांची पद्धत होती. आजपर्यंत तुम्ही सगळ्या इतिहासातल्या सगळ्या लढाया बघा, छत्रपती संभाजी महाराजांच्या बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बघा, कायम हेच दोन्ही छत्रपती सैन्याच्या पुढे राहिलेले आहेत. आणि मग आपण जर बघितलं असेल तर आपला कृष्णाजी भास्कर कुलकर्णी, तर हा कोण होता? हा होता अफजल खानाचाच वकील होता ना. आपण जर थोडं बघितलं का तेराव्या शतकाच्या आसपास, म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या जाण्यानंतर आपण बघितलं असेल तर आपल्याकडं साधारणतः आपले भारतावरती मोगलांचे आक्रमण व्हायला लागली आणि त्यानंतर मोगलांचे आक्रमण वगैरे झाल्यानंतर बऱ्याचशा ह्याच ब्राह्मण लोकांनी मोगलांच्या दारी नोकरी पत्करलेली होती, चाकरी पत्करलेली होती. त्यानंतर जो अकबराने जो धर्म बनवला होता दीन ए इलाही नावाचा, त्याला काशीच्या दहा हजार ब्राह्मणांनी मान्यता दिली होती आणि मान्यता देऊन त्या धर्माचं ते अनुसरण सुद्धा करायला चालू केलं होतं. आणि मग जर आता एखादा असा राजा, तो जर राजा समजा ह्या मोगलांच्या विरुद्ध जर समजा उठून पेटून उभा राहिलाय आणि तो जर आपल्या समानतेची भावना करत असेल, सर्व धर्म समभावाची जर अशी त्यांच्या मनामध्ये भावना असेल आणि सगळे सारखेच आहेत अशी जर त्यांची भावना असेल तर मग हे या लोकांच्या डोक्यात कायमच खटकणार. म्हणून आपण बघितलं असेल का कायमच जो आपण बघितलंय का आपल्या याच्यामध्ये इतिहासामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना अनाजी पंतांनी किती तकलीफ दिली, तीन वेळेस मारण्याचा प्रयत्न केला. आणि हा जो आता जो कोरटकर सांगतोय ना का बाबा ह्याच अष्टप्रधान मंडळामुळे स्वराज्य मोठं झालं, अरे ह्याच अष्टप्रधान मंडळामध्ये बरेचसे जवळजवळ सगळे ब्राह्मण होते आणि त्याच ब्राह्मणांनी छत्रपती संभाजी महाराजांचा घात केलाय, तीन वेळा त्यांना मारण्याचा प्रयत्न केलाय, किती वेळा कट केलेला आहे, पन्हाळ्यावरती त्यांना अटक करायला गेलेले, पन्हाळ्यावरती त्यांच्या जेवणामध्ये विष टाकलेलं. ह्याच लोकांनी अकबराबरोबर संधान बांधून स्वराज्य हे त्या अकबराच्या ताब्यात देण्याचा घाट घातला होता. म्हणून छत्रपती संभाजी महाराजांनी यांना हत्तीच्या पायाखाली दिलं. ते लेट केलं तर अख्ख्या म्हणजे आता आपण बोलू नये असं, पण कधी कधी असं वाटतं का छत्रपती संभाजी महाराजांनी खरंच एक चूक केली का ह्या जे हे काय जे आता आहे ना अष्टप्रधान मंडळ, बाळाजी आवजी, अनाजी दत्तो वगैरे जे वगैरे जी सगळी मंडळी आहेत त्यांना पहिल्यांदाच ते ज्यावेळेस चुकले होते, ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांना विष घालून मारायचा प्रयत्न केला होता, त्याच वेळेस जर यांना हत्तीच्या पायाखाली दिलं असतं तर हे स्वराज्य आणखी मोठं झालं असतं. कारण मग त्यानंतर स्वराज्यामध्ये अशी गद्दारी कुणी केली नसती. असे हे गद्दार लोक. आणि आता जो नवीन पुरावा सापडलाय का ह्याच गद्दारांनी आता म्हणजे यांच्यातले जे कारकून होते तर ह्याच कारकुनांनी छत्रपती संभाजी महाराजांना पकडून दिलेला आहे.
आणि आता काय होतं बघा, आता पहिली गोष्ट असं होतं की छत्रपती संभाजी महाराज हे खूप ज्ञानी होते, विद्वान होते, पंडित होते. आणि मग आता त्यांच्या चातुर्यापुढे यांचं काही चालतच नव्हतं, म्हणून हे छत्रपती संभाजी महाराज त्यांना डोईजड झालेले होते. आणि त्यातही मग आता काय झालं होतं का, छत्रपती संभाजी महाराजांनी हे सगळे अनाजी दत्त वगैरे, बाळाजी आवजी वगैरे ही बरेचसे सगळ्या ब्राह्मण मंडळींना काय केलं होतं, त्यांना शिक्षा दिलेली होती, हत्तीच्या पायाखाली तुडवलेलं होतं. आणि म्हणून मग आता या समाजाच्या लोकांमध्ये पहिल्यापासून त्यांच्याविषयी राग होता असंही म्हणतात. तर मग अशा ह्या तर ह्या अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि जर आपण इतिहास सगळा परत डोकावून जर बघितला तर इतिहासामध्ये काही हेच गद्दार नाही आहेत, आपले मराठी गद्दार आहेत. आपल्या मराठ्यांचे पण काही लोकांनी बऱ्याच लोकांनी गद्दारी केलेली आहे. पण आता तो सगळा झाला इतिहास. पण आता जर एखादा कोणी म्हणत असेल का बाबा तुमचा राजा आमच्यामुळे मोठा होता, आणि जर कुणी कुणाला जर मारायची डायरेक्ट धमकी देत असेल आणि सांगत असेल आत्ताच्या ह्याच्यात का तुम्ही ब्राह्मणांच्या राज्यात राहता, तर तो तुमचा भ्रम आहे. वरून जाऊन तो फुशारकी मारतो का तुम्हाला वाटतंय मराठी आहेत, मराठ्यांचं राज्य तसं काही नाही म्हणे, तुम्ही ब्राह्मणांच्या हाताखाली आहात. आणि तेव्हा मला असं वाटतंय का जर समजा महाराष्ट्रातील सगळ्या तमाम जनतेने साधारणतः एक फक्त एक महिनाभर जरी असं केलं ना, तर कुठल्याही ब्राह्मणाशिवाय लग्न लावायचे. लग्नाला ब्राह्मण बोलवायचा नाही, सत्यनारायणाला ब्राह्मण बोलवायचा नाही, ब्राह्मणाकडे काही बघायला जायचं नाही, बाहेरचं वगैरे काय असते ते वारं बिर येतं ते बघायला जायचं नाही, तिथी काढायला जायचं नाही, काही फरक पडत नाही. असं जर आपण केलं तर मग ह्या समाजाला कळेल का काय किंमत आहे. पण आपण बहुजन समाज आपण लवकर एकत्र व्हाल का, हाही मोठा प्रश्न आहे. आणि आणि म्हणून आता जो काय हा मी सगळा व्हिडिओ बनवला हा कुणाच्या समाजाच्या विरुद्ध नाहीये, त्या समाजातील काही लोकांविषयी आहे. आणि आपण जर बघितलं तर आहेत का इतिहासामध्ये त्या काळातील सगळ्याच लोकांनी गद्दारी केलेली आहे, कुठल्याही विशिष्ट समाजाने केलेली नाहीये. पण झाला तो सगळा इतिहास होता. आणि तेच तुम्ही जर आता समजा आत्ता उघडीत बसाला आणि तुम्ही म्हणाल तीच पूर्व दिशा असं जर मानायचं असेल तर तुम्हाला विरोध करावाच लागणार. आणि त्याही पुढे जाऊन जर तुम्ही आत्ताही आम्हाला धमकावत असाल, आताही तुम्ही आम्हा मराठ्यांना धमकावत असाल का तुम्ही आता ब्राह्मणांच्या राज्यात आहात आणि वरती आमचा मुख्यमंत्री बसलेला आहे, हा जर तुम्हाला माज असेल तर तुमचा माज उतरवायला मराठी समाजाला वेळ लागणार नाहीये. आपण ती गोष्ट लक्षात ठेवा. आणि तेव्हा ठीक आहे, आपण भारत हा सगळ्या जाती धर्मांचा लोक देश आहे, आपण सगळ्यांनी गुण्या गुणत्याने राहिलं पाहिजे. पण जर कुणी जर आमचा बाप व्हायचा प्रयत्न केला, जर कुणी आमच्यावरती जर माज दाखवायचा प्रयत्न केला तर मग मराठी त्याला सोडणार नाहीत. हेही सगळ्या समाजातील लोकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि त्याहीपेक्षा पुढे जाऊन वेळ आलेली आहे का सगळ्या मराठी समाजाने एक व्हायला पाहिजे. आणि तीच तर आपली मोठी भ्रांत आहे का मराठी समाज हा एक होत नाही. कायमच आपल्या लोकांना गुलामी, याची गुलामी कर, त्याची गुलामी कर, त्याची गुलामी कर, अशी गुलामी पत्करायची सवय लागलेली आहे. कधी आपण ह्या गुलामीच्या चोपडातून बाहेर येणार आहोत हाही मोठा प्रश्न आहे.
आणि तेव्हा बघा, म्हणजे एकंदरीत अजूनही वेळ गेलेली नाहीये. अरे थोडेसे मुठभर इंग्रज भारतात आले होते आणि त्यांनी त्या काळात त्या चाळीस कोटी जनतेवरती राज्य केलं. किती होते इंग्रज? किती इंग्रज होते? पाच हजार, दहा हजार इंग्रज. आणि त्यांनी भारतामध्ये राज्य केलं होतं, भारतावर राज्य केलं होतं. अजूनही जर आपण बहुजन समाज आहे, त्या बहुजनांनी जर अजूनही सुधारलं नाही तर परत आपल्याला पहिले पाडे पंचावन्न होतील आणि हे असेच परत आपल्यावरती राज्य करतील. आणि तेव्हा मराठ्यांनो, बहुजनांनो जागे व्हा, अजूनही वेळ गेलेली नाही.